मोरोक्कोच्या दौऱ्यावर असलेले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मोरोक्कोचे संरक्षण मंत्री अब्देलतीफ लौदी यांची आज रबाट इथं भेट झाली. यावेळी उभय नेत्यांच्या उपस्थितीत संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दहशतवाद विरोध, सागरी सुरक्षा, सायबर संरक्षण, शांतता राखणं, लष्करासाठी औषधं, प्रशिक्षण आणि उद्योग भागीदारीमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी व्यापक पथदर्शी आराखड्यावर दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. राजनाथ सिंह यांनी रबाट इथं समाधीस्थळावर मोरोक्कोचे राजे दिवंगत राजा मोहम्मद पाचवे आणि स्वर्गीय राजा हसन द्वितीय यांना आदरांजली वाहिली. त्यापूर्वी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी रबाट इथं भारतीय समुदायाशी संवाद साधला. गेल्या दशकात अर्थव्यवस्था, उत्पादन, तंत्रज्ञान, स्टार्टअप्स, डिजिटल क्रांती आणि संरक्षण क्षमता यासह अनेक क्षेत्रांमधील भारताच्या परिवर्तनाच्या प्रवासावर त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. भारताच्या वाढत्या जागतिक प्रतिष्ठेमुळे निर्माण झालेल्या अभिमानाच्या भावनेला अनिवासी भारतीयांनी दृढ केलं आहे, असं ते म्हणाले. संरक्षण मंत्र्यांनी विविध क्षेत्रात भारताच्या वाटचालीचं महत्त्व सांगतानाच ऑपरेशन सिंदूरमधून जगाला दिलेल्या संदेशाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. अमेरिका दौऱ्यावर असलेले